नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प सदराचा भाग क्रमांक एकशे सहासष्ट. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी डॉक्टर विजया नवले यांची एक गझल घेऊन आले. चला तर मग गझल पाहूयात. माझ्या मधल्या माझ्या मीवर नाव तुझे, माझ्या मधल्या माझ्या मीवर नाव तुझे, असे कसे मग सोडून जाऊ गाव तुझे. सप्तपदीने नाते जुळले तुझे तिचे, तिला डांबुनी पाऊल का भर दाव तुझे. कणाकणाने उभारले घर दोघांनी, पण दारावर नाव अन आडनाव तुझे. बरोबरीने कष्ट उपसले तू अन मी, तरीही सारे तू केल्याचे भाव तुझे. अन्यायाला फुटेल वाचा कधीतरी, का ठेवू मी मनात कोंडून घाव तुझे. माझ्या मधल्या माझ्या मीवर नाव तुझे, असे कसे मग सोडून जाऊ गाव तुझे. तुम्हाला कशी वाटली गझल? मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज इथेच थांबते. उद्या पुन्हा भेटू एका नवीन भागासोबत. धन्यवाद.